नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी स्नेहसेवा या संस्थेचा तीन वेळा अध्यक्ष होतो. त्याच्यातर्फे जी कामं चालायची याच्यात एक विद्यार्थ्यांसाठी आम्ही शिबिर घ्यायचो. खानापूरला स्वतःची लीजवर घेतलेली जागा होती आणि तिथं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये विद्यार्थी यायचे. मग त्यांच्यासाठी अनेक कार्यक्रम असायचे, कवायत आहे, खेळ आहे. त्यातला प्रश्नमंच कार्यक्रम घ्यायला मी जायचो आणि प्रश्नमंचमुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानात कशी भर पडेल हे पाहायचं. केवळ पुस्तकी अभ्यासात ते अडकत नाहीत ना, इकडे तिकडे लक्ष आहे ना हे कळतं त्यातनं. आपण पाहूया त्यातले काही प्रश्न. मुलांनो, तुम्ही टी व्ही पाहिलाय का? पाहिलाय? मग त्याच्यावर असा एक शास्त्रज्ञ आहे की ज्याचं नाव रोज येतं. कोण आहे सांगा बरं? ते म्हणाले जयंत नारळीकर. अरे रोज नाही येत रे बाबा, शास्त्रज्ञ आहेत तू, ते त्याच्याबद्दल अभिनंदन, पण रोज नाही. दुसरा म्हणायचं ए पी जे अब्दुल कलाम. नाही म्हटलं असं, एकही दिवस चुकलेलं नाही त्यांचं नाव आलं नाही असा, येतच. मग त्यांना जमायचं नाही. मग म्हणायचं तुम्हाला क्लू देतो, प्रश्न उत्तराच्या जवळ नेतो. टी व्हीवर बातम्या, न्यूज, समाचार असा भाग असतो ना, त्यात त्या शास्त्रज्ञाचं नाव येतं. तरी बरेच जणांना नाही आठवत. म्हणलं अजून क्लू देतो, आणखीन जवळ नेतो. ह्या बातम्यांच्या शेवटी चार महानगरांचं तापमान सांगतात, त्यामध्ये त्याचं नाव असतं.
मग काहींचं ट्यूब पेटायला लागते आणि ते म्हणतात सेल्सिअस. बरोबर आहे, सेल्सिअस या शास्त्रज्ञानं ती तापमान नलिका शोधून काढली म्हणून त्याला सेल्सिअस म्हणतात. असा एकही दिवस गेलेला नाही की तापमान सांगताना अठरा सेल्सिअस आहे, ते सेल्सिअस नाव येतं. आणि मग सगळे म्हणतात वा वा आता आम्हाला हे चांगलं कळलं, आता घरी गेल्यावर मी आईलाच विचारतो. असे प्रश्न म्हणजे फार मजा यायची. मग अगदी सोपा विचारतो म्हटलं, आता ह्या बातम्या सांगितलं मी, त्याला इंग्रजीत न्यूज म्हणतात. हा न्यूज शब्द कसा बनला? मग एकदम दोघं जण हात वर करतात, थांबा अजून जरा विचार करू देत मग सांगतो तुम्हाला. हा सांग. मग तो मुलगा बरोबर सांगायचा, north east west south, N E W S, इकडून जे जे येतं त्याला बातमी म्हणतात. म्हटलं बरोबर आहे, वाजवा टाळ्या याच्यासाठी. आणि जो बरोबर म्हणेल त्याला एक बॉलपेन, कधी चॉकलेट असं मी देत असे. त्यामुळे तो इतका कार्यक्रम रंगत जायचा की थांबूच नव्हे, अजून विचारा अजून विचारा म्हणायचं. मग मी म्हणायचो महाभारत हे व्यासांनी सांगितलं, महाभारत व्यासांनी सांगितलं, पण लिहून कोणी घेतलं? फार नाही पण एखादा हात वर यायचा. हा सांग कोणी? गणपतीनी, श्री गणेशानी. अरे बरोबर आहे बरोबर आहे. आणि गणपतीला असं विचारलं होतं तू लिहितो का? तो म्हणला मी लिहीन पण मी मध्ये थांबणार नाही, तर तुम्ही सतत सांगायचं आणि मी लिहित राहायचं. ते म्हणले मान्य आहे, पण मग आता मध्ये थांबायचं असलं तर महाभारतातले व्यास ती माणसं इतकी चमत्कारिक वागलेली दाखवायचे की गणपतीच विचार करत बसायचा, तो विसरायचाच आपण लिहायला बसलोय. पण जसं अतिशय आदर्शानं कसं वागावं याच्यासाठी रामायण, तसं किती चुकीचं वागावं याच्यासाठी महाभारत. मुलांना ते आवडायचं. प्रश्न एक असला तरी जराशी आजूबाजूची माहिती सांगितल्यावर त्याच्यात मजा यायची. बरं, आता पुढचा अगदी सोपा आहे, जो तुमच्या जवळच आहे, तुम्ही लगेच पाहूनसुद्धा सांगू शका. नऊ ते नव्याण्णवमध्ये नऊ किती वेळा येतात?
मग बोटं मोजायला लागायचे ते. कोण म्हणायचं दहा, अकरा, नाही नाही नाही, सांगा सांगा, अठरा, नाही नाही नाही. मग मोजूनच बघूया म्हणायचं. नऊ ते नव्याण्णव, नऊ, एकोणीस, एकोणतीस, एकोणचाळीस, एकोणपन्नास, एकोणसाठ, एकोणसत्तर, एकोणऐंशी, एकोणनव्वद. आता इथं घोटाळा होतो नव्वद. मग इकडे एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, पंधरा झाले, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णवमध्ये दोनदा नऊ येतात, म्हणून त्याचं उत्तर वीस आहे. म्हणजे जे आपल्या जवळच आहे तरी ते सापडत नसतं, बरोबर नसतं. ही बुद्धीला चालना देण्याचं काम हा प्रश्नमंच कार्यक्रम करायचा. मग एक फिरकी घ्यायसाठी प्रश्न विचारतो. एका बकरीला तीन पाय आहे तर चार बकऱ्यांना किती? एका बकरीला तीन पाय तर चार बकऱ्यांना किती? तर कोण म्हणायचं चार त्रिक बारा. नाही, नापास नापास नापास. मग किती? चार चौक सोळा, पण त्यातल्या एकीला तीनच आहेत, म्हणजे पंधरा उत्तर आहे. हां हां, अरे किती सोपं होतं आपल्याला नाही. मुलं एकमेकांच्या पाठीवर काय मारायची, मजा मजा यायची. किती जवळचंच आहे अशा ह्याच्यात प्रश्न हे चालत पुढं पुढं जात राहायचे. मग विचारायचो मी त्यांना, हे लोकमाता हा कोणाला शब्द आला? आता मुलांचं काही इतकं साहित्यात गेलेलं नसतात, पण त्यांना त्याचं महत्त्व पटवून द्यायला मी सांगायचं, लोकमाता म्हणजे नदी. आचार्य काकासाहेब कालेलकरांनी हा प्र प्रथम शब्द मराठीला दिला. ते म्हणाले जिथं लोकमाता आहे तिथंच लोक राहायला येतात, नाही तर कधीच जात नाहीत. पाणी म्हणजे जीवन आहे ना, नदी आहे तिथे. मग आता याच्या पुढे लक्षात ठेवाल ना, बसमधनं जाताना कुठूनही नदी दिसली की म्हणायचं बाबा लोकमाता आहे, लोकमाता आहे आपली, त्याच्यामुळं आपले सगळे इथं जगतायत. आता पुढचा प्रश्न विचारतो. सीताहरण झालं हे तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला वाटेल मी विचारेन कोणी केलं, नाही, रावणानं केलं तेही माहिती आहे सगळं.
राम वनवासात गेलेले होते तेव्हा घडलं हेही माहिती आहे. प्रभू रामचंद्रांना किती वर्षाचा वनवास दिला होता? चौदा वर्षे, हेही माहिती आहे. मग या चौदा वर्षाच्या वनवासात सीताहरण झालं, त्यावेळेला वनवासातली किती वर्ष पूर्ण झाली होती? हे इकडं तिकडं नुसते बघत राहतात काय कोणाला. रामायणाचा अभ्यास करताना या गोष्टी डोळ्यापुढं आल्या पाहिजेत. चौदापैकी तेरा वर्ष झाली होती आणि तो एक वर्षाचा काळ सगळा श्रीलंकेत पळवून नेलं आणि त्यांची सुटका करायचे प्रयत्न केले, हे सगळं आहे. पुन्हा एकदा रामायण वाचा, हा आनंद घ्या, आनंद. आता मी विचारतोय, हा महाराष्ट्रातल्या नदीबद्दलचा प्रश्न आहे. चंद्रभागा आणि भीमा या नद्या कुठं आहेत? हम्म, काय जमत नाही. आ, प कुठं असावेत? अहो, त्या दोन नावं आहेत, ती एकच नदी आहे आणि ती पंढरपूरला आहे. ती भीमा नदी आहे, पण पंढरपुरात ती असं चंद्राच्या आकाराचं वळण घेते, म्हणून तिला तिथले लोक प्रेमानं तेवढ्या भागात आल्यावर चंद्रभागा म्हणतात. भीमा नदी आणि चंद्रभागा नदी. चंद्रभागेच्या तीरी गाणी ऐकली असतील तुम्ही. ही मजा आहे सगळी यातली. नेवासाला संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली. नेवासाला तो दगड आहे, त्याला टेकून ते बसले होते आणि सांगितले. सगळे लोक जमा झाले होते, काय नवीन आहे ग, कोण आहे हे, आणि अगदी गर्दी झाली होती, डोकावून पाहत होते. पण ते लिहून कोणी घेतली? कोणी लिहून घेतली? ती सच्चिदानंदांनी लिहून घेतली. आणि सच्चिदानंद वारलेले होते, त्यांना ज्ञानेश्वरांनी तीर्थ शिंपडून त्यांना जिवंत केलेलं होतं. कारण त्यांच्या सौला त्यांनी आशीर्वाद दिला होता की सौभाग्यवती भव. ती म्हणजे माझे पती गेलेलेच आहेत, त्यावेळेला त्यांना जिवंत केलेलं. निवृत्तीनाथ म्हणाले होते तर अरे त्यांनी तुला मदत केली करतील ते, त्यांना बोलवलं याला, आणि बोलवलेलं होतं. त्यांचंही आडनाव कुलकर्णी होतं.
आपल्या संत साहित्यातल्या ह्या मजा आहेत सगळ्या, त्याही अनुभवायला पाहिजे. घरामध्ये बसलं तर एकमेकांना असे प्रश्न विचारले पाहिजेत आणि मग पुढं जायला पाहिजे. भूगोलाबद्दल बघूया. भारतातलं सगळ्यात लहान राज्य कोणा कोणतं आहे? हां, एक हात वर आलाय. सांग सांग सांग. गोवा. बरोबर सांगितलंस. गोवा हे भारतातलं सगळ्यात लहान राज्य आहे. वा वा. पूर्वी बोलण्यात एक शब्द यायचा, पैसा अडका. पैसा अडका त्याच्याकडे खूप आहे, त्याच्याकडे पैसा अडका सुद्धा नाही आहे असं बोलायचे. मराठी भाषेतली ही सौंदर्याची स्थळं. पैसा अडका. अडका म्हणजे काय? पैसा माहिती आहे आपल्याला, अडका म्हणजे काय सांगा बरं. पैशापेक्षा कमी परिम परिमाण कोणतं? आपण तीन पैचा एक पैसा म्हणतो. पण ते पै नसेल, सुट्टे पैसे अजून एक पैशाच्या आत त्यावेळेला वस्तू मिळायच्या एक पैशापेक्षा कमी किमतीत, त्याला अडका म्हणायचे. पण अडका म्हणजे सुपारी. इतक्या सुपाऱ्या देतोय एक पैशाच्या त्याच्या सुट्ट्याच्या ऐवजी. आता त्याच्याऐवजी काय करतात दुकानात? चॉकलेट देतात सुट्टे पैसे नसेल तर हे घ्या. त्याच्या ह्या सुपाऱ्या होत्या, पैसा अडका. आणि छदाम म्हणजे काय? माझ्याकडे एक छदाम सुद्धा नाही आहे. एक पैशाचा एक चतुर्थांश भाग म्हणजे छदाम. नुसत्या मराठीत गेलं तरी हा प्रश्न म्हणजे किती चालेल, किती चालेल. आणि मला आठवतं त्या शिबिरात तास झाला तरी मुलं गुंगून गेलेली असायची. सव्वा तास झाला चुकून तरी ती थांबायची आणि मजा मजा ऐकून घ्यायची, ऐकून घ्यायची. असा हा प्रश्नमंच कार्यक्रम. आवडले तर हे प्रश्न तुम्ही लोकांच्या पुढे न्या, पण एवढ्यावर थांबू नका. कुठलंही ज्ञान घेताना त्यातनं प्रश्न स्वतः निर्माण करा आणि प्रश्नमंचामधनं आपली पुढची पिढी जास्तीत जास्त अभ्यासू, आनंदी करा. हेही शेअर करा. धन्यवाद.